नमस्कार मंडळी, मी निशा म्हणजे कोकणी बायलमाणूस. तुमका सगळ्यांका माहितीच असा की मी मुंबईत इलय. पुणे मुंबई पुणे असं चालला माझा आणि तीन चार दिवस झाले माका मुंबई येऊन. मी मुंबईक येताना सांगितलेले की मी इकडे इलय की जिकडे जिकडे जातले त्याचे व्हिडिओज बनवून पोस्ट करतोय, पण मी फक्त एका मॉलमध्ये गेले घाटकोपरच्या आणि त्याचा व्हिडिओ मी पोस्ट केलं आणि काय माका जावक मेळाक नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओज बनवूक नाही आणि त्यामुळे माका फक्त फोटो पोस्ट करूचे लागतात. त्याच्याबद्दल सॉरी, कारण माझ्या सोशल मीडिया फॅमिलीतल्या बऱ्याच जणांका मी फोटोज पोस्ट केलेले आवडत नाही ह्या माका माहिती आहे. पण सध्या माझा नाईलाज असा आणि मी जिवंत असं या सांगण्यासाठी मी फोटो पोस्ट करतोय. दुसरी गोष्ट म्हणजे झाला असा की बरेच लोक माका मेसेज करतात की आमच्याकडे ये ताई, एकदा तरी ये, एका वेळच्या जेवणासाठी तरी ये, आम्ही तुका फिरवतो मुंबईत. पण खराच सॉरी, माका योग नाही जमाचा. याचा कारण म्हणजे तुमका माहिती आहे की गावाकडचे जे बायका असतात ना, ते जेव्हा शहरात येतात तेव्हा त्यांची ठरलेली कामं असतात, ठरलेले दिवस असतात आणि त्या दिवसात तितकी कामं पूर्ण होऊक होई असं असतात. तर मी पण वर्ष दीड वर्ष दोन वर्षातून घरातून एकदा बाहेर पडतंय, सहा सात महिन्यांनी एकदा माहेराक जाते. आणि ह्या भानगडीत काय होतं की जेव्हा घरातून बाहेर पडतंय ना तेव्हा ठरलेली कामं असतात, ठरलेल्या पाहुण्यांकडे जायचं असतं आणि त्या तितक्या वेळात पूर्ण करूचा असता. वेळ कमी आणि ठिकाणं जास्त असं असतं, त्याच्यामुळे वेळेची मारामारी माझ्या बाबतीत असंच असा. त्याच्यामुळे झाला असा की माझ्याकडे इतको वेळ नाही असा. पण पुढच्या वेळात जेव्हा मी येईन तेव्हा मी भरपूर वेळ घेऊन येईन, भरपूर लांब लचक सुट्टी घेऊन येईन, म्हणजे तुमका सगळ्यांका भेटा गावात. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे तुम्ही ना जेव्हा मी लोकांचे व्हिडिओज बघते मुंबईच्या किंवा शहरातल्या, पुण्यातल्या म्हणा, आणखी शहरातल्या लोकांचे व्हिडिओज, तुम्ही कसे काय व्हिडिओज रेकॉर्ड करतात मला माहिती नाही, कारण इकडे इतकी गर्दी आणि इतको आवाज असा ना, माझ्या व्हिडिओत पण तुमका आता आवाज येत असतले. जरी आपण आपल्या घरात बसलो तरी आजूबाजूच्यांचे सगळ्यांचे आवाज येत असतात, तर इतक्या आवाजात तुम्ही कसे काय रेकॉर्ड करतात काय माहिती, कारण माझ्या व्हिडिओत फक्त तुमका पक्ष्यांचे वगैरे आवाज येत असतले माझे जुने व्हिडिओ जे. तर खूप चॅलेंजिंग होता व्हिडिओ करणं, तरी पण मी येऊन बसले, सात आठ वेळा रिटेक घेतलंय तेव्हा काहीतरी येऊन व्हिडिओ करतोय. आणि माका एक सांगायचं होता महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे गेले चार दिवस मी इकडच्या तिकडच्या दुकानांमध्ये जातोय, म्हणजे मोठ्या काही ठिकाणी मी फिराक जाऊक नाही, पण आजूबाजूची दुकानं म्हणा किंवा बाजार असा तिकडे काहीतरी बारीक सारीक सामान आणू किंवा फेरफटको मारू असं जाते. आणि प्रत्येक दुकानात मी मराठी बोलते, पण प्रत्येक माणूस सुरुवातीक माझ्याबरोबर हिंदीच बोलता. ही गोष्ट म्हाका खूप खटाकली हा. आणि आता असा अजिबात म्हणा नका तुम्ही की जसा आपण म्हणतो ना की इकडे परप्रांतीय लोक खूप असत आणि त्याच्यामुळे त्यांची अडवणूक करतो आपण, आपण मराठीतूनच बोलतो असं सांगा, किंवा मी असा हेकेखोर अजिबात नाही असे, पण मी जिकडे रवतोय त्या भागात मराठीच भाषा बोलली जातं, मराठी आमची भाषा असा आणि आपण मराठीतून सुरुवात तरी करू होई असं म्हाका वाटतं. त्यांनी मराठीतून बोलान ते न बोलान ते, पण आपण त्यांका मराठी बोलण्यासाठी त्यांका भाग तर पाडू शकतो, म्हणजे निदान त्यांनी मराठी बोलण्याचा प्रयत्न करू होयो. ह्याच्यासाठी आपण काहीतरी खारीचो वाटो उचलूक होयो असं माका वाटतं. आपण काय करतो माहिती आहे की दुकानात जातो आणि हिंदीतूनच बोलाक सुरू करतो आणि मग ते पण हिंदीत उत्तर देतात. जरी दुकानदार मराठीत असलो, मराठी बोलणारो असलो ना, तरी मग होता काय की आपण हिंदी बोलतो म्हटल्यानंतर ते पण हिंदीत उत्तरं देतात. तर आतापर्यंत मी जितक्या पण दुकानात गेले, प्रत्येक माणूस माझ्याबरोबर हिंदीत, क्या चाहिए मॅडम आपको, हां बोलिये मॅडम, हां मॅडम, अशेच असंच सुरुवात करतो. तर ह्या एक म्हाका खटाकला. मी खूप जणांचे व्हिडिओ आजपर्यंत बघितले आणि खूप जणांनी म्हाका ह्या सांगितलेलं, म्हणजे व्हिडिओमध्ये पण आणि असं खराखुरा की मुंबईत ना मराठी माणसंसुद्धा हिंदीत बोलतात. पण मी काय इतकं लक्ष देऊक नाही, म्हटलं मी स्वतः अनुभव घेईन तेव्हा बघतलोय. आणि खराच ही गोष्ट खरीच असा. म्हाका अजिबात ही गोष्ट आवडाक नाही की आपण माझ्या आजूबाजूक जी माणसं येतात ना गिरायका, ती पण बोलताना मराठी असली तरी हिंदीत बोलतात. तर मी जेव्हा त्यांच्याबरोबर मराठी बोलायला सुरुवात करते ना, तेव्हा समोरचो माणूस जर त्याका मराठी येत असत तर तो मराठीतून उत्तर देता. तो अडक्या मोडक्या काय असेना पण मराठीतून उत्तर देता. जेका नायच येणार तो हिंदीतून उत्तर देता, म्हणजे ताका मी मराठी काय बोलते हा कळता, बरोबर हा? तर माझी सगळ्या मराठी माणसांका रिक्वेस्ट असा की कृपया तुम्ही जेव्हा दुकानात जातास किंवा खंय मॉलमध्ये खंयसर सामान हाडूंक जातास, कृपया मराठीतूनच बोला. समोरच्या माणसाक मराठी येत असत तर तो मराठीतून रिप्लाय देतलो, आणि जर तेका मराठी येत नसत तर निदान तो हिंदीतून रिप्लाय देत, पण तेका मराठी समजात तरी, आणि मराठी समजाक लागला हळूहळू की तो बोलाचो तरी प्रयत्न करीत, होय की नाही? तर वादावादी न करता आपण आपल्यापासून बदलाक सुरुवात करूया असं म्हाका वाटतं. ही एक गोष्ट म्हाका सांगायची होती जी म्हाका मनात माझ्या अशी होती खटाकलेली, म्हटलं बोलतले मी. आणि अजून दोन तीन दिवस मी इकडे असे, त्याच्यानंतर मी जातले परत. आणि तिकडे गेले की खूप कामां तुंबलीत माझे, किती तरी काय विचारू नको. आमचे जायफळ सुरू झाली, बेडे सुरू जातले, नंतर जे गेल्या वर्षीचे बेडे असत ते सुकवून ठेवलेले ते सोलूचे असत, तर भरपूर कामां, प्रसादची शाळा सुरू होतली. तर आणखी दोन तीन दिवस दिवसांमध्ये म्हाका एका वॉटर पार्कमध्ये पण जावचं आसा, तर ता एकदम जातले. मी बरीच वर्ष झाली म्हाका वॉटर पार्कमध्ये गेल्या, म्हाका वाटतं तरी दहा एक वर्ष झाली असतील. दहा एक वर्षांपूर्वी मी वॉटर पार्कमध्ये गेले, दहा नाही पण निदान नऊ वर्ष तरी झाली असतील. त्याच्यानंतर मी जाऊ नाही असे वॉटर पार्कमध्ये. तर आता एकदा वॉटर पार्कमध्ये जाऊची इच्छा प्रसादाक घेऊन, कारण तेका वॉटर पार्कमध्ये जावचा, तर जातले आणि मग घराक जातले. घराकडे गेले की परत मी तिकडचे व्हिडिओ सुरू करीन. तोपर्यंत तुम्ही हां, आणि अजून एक व्हिडिओ असा माझो जो मी येताना रेकॉर्ड केलेला ट्रेनमधलो, इतको भयंकर घाणेरडो एक्सपिरियन्स होतो ना तेजसमधलो, विचारू नको. म्हणजे एक तर तेराशे रुपये तिकीट घेतात आणि हैराण झाले मी येईपर्यंत. एकतर तिकिटं लांब लांब होती, म्हणजे माझी आणि प्रसादची सीट अशी समोरची समोरची होती, बाजू बाजू आमका सीट मिळाक नाही, लांब लांब सीट होती. आणि प्रसाद लहान असा तर तो भयंकर कंटाळलो, कारण तो एकसारखो रात्रीचो प्रवास होतो. पाचची ट्रेन आमची इली पावणे नऊ वाजता आणि रात्री झोपल्यामुळे तो एकसारखं त्याचा तोल जाय होतो, असो असो तो पडा होतो आणि माका त्याच्या सीटच्या बाजूक उभे राहायचं लागलं माझी सीट सोडून, कारण आमची सीट लांब लांब असल्यामुळे खूप प्रॉब्लेम होत होतो. त्याच्या बाजूक एक माणूस होतो, तो पण झोपलो, त्याचं लक्ष नाही होतो आणि प्रसाद इकडे पडा होतो, त्याका धरून मी उभा राहिलेले. दुसरी गोष्ट म्हणजे पाचची गाडी पावणे नऊ वाजता येता आणि इतको बेकार एक्सपिरियन्स ना, म्हणजे एकतर मच्छर चावती आम्ही स्टेशनवर बसान होतो आणि त्यांनी सांगितलं नाही की तेजसचा इंजिन खराब झाला, त्याच्यानंतर इंजिन गेला, इंजिन त्याच्यानंतर इंजिन गेल्यानंतर सुद्धा दोन तास लागले गाडी येऊक. आणि आपण जसं म्हणतो ना की तात्काळमध्ये जेव्हा आपण तिकीट काढतो तेव्हा आपल्याकडून जास्त पैसे घेतले जातात, तसा जेव्हा आपणाक इतक्या इतके तास बसवलं जातात तेव्हा त्याचा पण आपणाक काहीतरी मिळावा होय की नाही. म्हणजे आमच्या वेळेची काही किंमत नाही काय. तीन साडेतीन तास म्हणजे कमी वेळ नाही असा, आणि ह्या वेळेसाठी आपण इतको वेळ आपलो वेळ देऊन बसतो कारणाशिवाय, तर आपण तितक्या तिकीट कशाक देऊ होय की नाही. मग तिकिटात आपणाक काहीतरी कमी जास्त त्यांनी करूकच होय असं माका वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे गणपतीची तिकिटं बघा, गणपतीच्या सगळ्या ट्रेनची सगळी तिकिटं इतक्या लवकर बुक झाली हे तुमका खरा वाटतं काय? नक्की त्याच्यात खूप काहीतरी गोंधळ झालेलो असा आणि जबाबदार नागरिक म्हणून आपण त्या गोष्टीचा विचार करूक होय असं माका वाटतं. पण आता ह्याविषयी बोलूया नको, आता मी जाते माझ्या कामांका. तर बरेच दिवस काय पोस्ट करूक नाही होते, म्हटलं व्हिडिओ बनवून तुमका सगळ्यांका सांगूया. तर परत एकदा तुमची सगळ्यांची माफी मागते, मी व्हिडिओ पोस्ट करूक नाही आणि तुमका भेटाक शकणार नाही सध्या म्हणून. आणि पुन्हा अशा काहीतरी चांगल्या व्हिडिओसोबत तुमका भेटते, तोपर्यंत जय महाराष्ट्र.